युवासेनेच्या वतीने महापुरुष स्मारक स्वच्छता अभियान. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या जन्मदिनानिमित्त अभियानाचे आयोजन. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त युवासेना कोल्हापूरच्या वतीने महापुरुष स्मारक स्वच्छता अभियान या मोहिमेअंतर्गत कोल्हापूर शहरातील महापुरुषांच्या स्मारकाची स्वच्छता करण्यात येणार असून या उपक्रमाची सुरुवात आज युवासेनेच्या वतीने शा छत्रपती शाहू महाराजांच्या शाहूनगर येथील पुतळ्याच्या स्वच्छतेपासून करण्यात आली. या पुतळ्याभोवती साचलेली घाण, धूळ, तण तसेच वाढलेले गवत काढून टाकण्यात आले. तसेच संपूर्ण परिसर पाण्याने धुण्यात आला. सदर उपक्रम प्रत्येक रविवारी राबवण्यात येणार असून या माध्यमातून महापुरुषांचे विचार जपण्याचा प्रयत्न आहे. तसेच या अभियानात कोल्हापूर शहरातील नागरिकांनी, सेवाभावी संस्थांनी, युवक युवतींनी सहभागी होण्याचे आवाहन यावेळी पश्चिम महाराष्ट्र युवा सेना सचिव श्री ऋतुराज क्षीरसागर यांनी केले. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य अंकुश निपाणीकर, शिवसेना उपशहर प्रमुख अश्विन शेळके, मंदार तपकिरे, सुनील देशपांडे, युवासेना जिल्हा प्रमुख जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद चव्हाण, जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट चेतन शिंदे, जिल्हा समन्वयक अविनाश कामते, जिल्हा सरचिटणीस कुणाल शिंदे, रोहित पवार, शहर प्रमुख विश्वदीप साळोखे, युवती सेना शहर प्रमुख सौ नम्रता भोसले, कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघ युवासेना अध्यक्ष शैलेश साळोखे, सरचिटणीस कपिल पोवार, अभिजित कदम, विपुल भंडारे, शिवसेना विभाग प्रमुख आकाश सागावकर, ओंकार परमने, I T सेना शहर प्रमुख सौरभ कुलकर्णी, युवती सेना उपशहर प्रमुख निवेदिता तोरसकर, तेजस्विनी घाडगे, युवासेना उपशहर प्रमुख शुभम ठोंबरे, विश्वजित चव्हाण, शुभम शिंदे, अरुण अर्जुन बुचडे, रोहन शिंदे, विनायक गवळी आदीसह भागातील मान्यवर नागरिक, महानगरपालिका सफाई कर्मचारी उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.